नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गहू पिकामध्ये अधिक फुटव्यासाठी कुठल्या उपाययोजना करायच्या याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, अजून आपण जर Krushisamrudhi या युट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर आपले जे गहू उत्पादक शेतकरी आहे यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांच्याही शेतामध्ये गव्हा उत्पादन आहे हे वाढलं पाहिजे. तर शेतकरी बंधूंनो, जवळपास आपल्याकडे बऱ्याच शेतकऱ्यांची गहू गव्हाची पेरणी झालेली आहे आणि गहू पेरणी केल्याच्या नंतर जवळपास दुसरा आणि तिसरा पाण्याची जी टप्पा आहे आपल्याकडे चालू आहे आणि अशा वेळेस आपल्याकडे बरेच शेतकरी जे युरिया आहे, युरियाचं खत आपण पाण्यापुढे मारत असतो फक्त गहू हिरवा दिसण्यासाठी. याचं कारण असं आहे की आपल्याकडं सुरुवातीला गहू रोप अवस्थेमध्ये असताना पिवळा दिसतो आणि बरेच शेतकरी गव्हाला तणनाशक मारतात, तर तणनाशक मारल्याच्या नंतर चार आठ दिवसापर्यंत गहू पिवळा दिसतो, त्यामुळे आपल्याकडे बऱ्यापैकी शेतकरी युरिया मारतात. तर फक्त युरिया मारून गव्हामध्ये फुटव्याची संख्या वाढत नाही, तर आपल्याला त्यामध्ये कुठला उपाय करायचा हे आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस आपण युरिया मारतो तर युरियामध्ये आपल्याला एकरी चार किलो जिंदा याची कोटिंग करून आपल्याला आपल्या गव्हामध्ये पाणी दिल्याच्या नंतर मागून आपल्याला फेकायचं आहे, जेणेकरून आपल्याला जी फुटवे आहेत फुटव्याची संख्या चांगली होईल आणि आपल्याला उत्पादन वाढीसाठी चांगली मदत होईल. जर आपल्याकडे युरिया जर उपलब्ध नसेल तर त्यामध्ये आपण सिंगल सुपर फॉस्फेट जे दाणेदारमध्ये उपलब्ध असते त्याच्यामध्ये आपण जिंदा कोटिंग करून फेकू शकतो, किंवा मग आपल्याकडे जर कुठलेही दोन्ही खतं नसतील किंवा आपण जर खत आणायचं नसेल तर त्यामध्ये आपण कोरडी माती त्याच्यावर थोडंसं पाणी मारून त्याच्यामध्ये जिंदा घालून आपण ते फेकू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, या पद्धतीने जर आपण जिंदाचा वापर केला तर आपल्याला गव्हामध्ये जास्तीत जास्त फुटवा दिसून येईल. तसंच आपल्याकडे जर गव्हामध्ये खतं वापरण्याची पद्धत नसेल किंवा वरून आपल्याला खत वापरायचं नसेल तर अशा वेळेस आपल्याला फुटवे येण्यासाठी जी फवारणी करायची आहे या फवारणीमध्ये आपण बारा एकसष्ट झिरो पन्नास ग्राम प्रति दहा लिटरच्या पंपासाठी घेऊन आपण फवारणी करू शकतो. आणि याच फवारणीमध्ये आपल्याला एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक घेणं गरजेचं आहे, जसं की लॅम्बडा सायलोथ्रिन चार पॉईंट नऊ टक्के वीस एम एल म्हणजेच नोवेल आपल्याला या फवारणीमध्ये घ्यायचं आहे आणि सोबत बुरशीनाशकामध्ये व्हॅन्टेज किंवा मॅनॅक्स दोन्हीपैकी कुठलंही एक बुरशीनाशक आपण पंपाला पंचवीस ग्राम टाकून याची फवारणी करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण गव्हा गहू पिकाची फवारणी करतो तर फवारणीमध्ये सुमिवेट हे स्टिकर टाकणं गरजेचं आहे. हे स्टिकर टाकल्यामुळे आपल्याला पानं जे आहेत या पानावर जे पाणी चिटकणार नाही किंवा पा-, फवारणी जी आहे ही व्यवस्थित होणार आणि आपली आपल्याला जे रिझल्ट आहेत हे एकदम जबरदस्त मिळतील. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.